चला, चला, चला. चला, चला, चला. मुलगे शिकले, मुलींचे शिक्षण, होळी विकूपर. चला, चला, चला. चला, चला, चला. जिल्हा परिषद शाळा वाकी आंबतपाडा येथे शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक 2 आज 21 जून रोजी संपन्न झाला. शाळेमध्ये सर्व पालकांनी सुट्टीमध्ये केलेल्या आपल्या 12 आठवड्याचा कार्यक्रम साध्य केला. या मेळाव्यामध्ये सर्वप्रथम नाव नोंदणी स्टॉलवर विकासपत्रामध्ये त्यांना नाव नोंदणी केलेलीच होती. त्यामध्ये त्यांचं परत वजन, उंची आणि फीत कापून त्यांना या मेळाव्यात सहभागी कर. शारीरिक विकास या स्टॉलवर विद्यार्थिनी विद्यार्थी त्यांचे विकासपत्र घेऊन पालकांसमवेत दोरी उड्या म्हणा, चेंडू टाकणे, रिंग टाकणे, यामध्ये पुढे नंतर चित्रात रंग भरणे असे वेगवेगळे उपक्रम यामध्ये घेतले जात होते. एक मिनिट, एक मिनिट. ए, थांबा रे तुम्ही. चेंडू तू बादली टाक इकडे, चेंडू तू बादली टाक इकडे. यामध्ये वेगवेगळे वर्गीकरण करा, लहान मोठे ओळखा. फळे, फुले, भाजीपाला यांचे वर्गीकरण करा, लहान मोठे ओळखा. आपल्या नियमित वापराच्या वस्तू यांचं वर्गीकरण होतं. तर या स्टॉलमध्ये, बौद्धिक विकास या स्टॉलमध्ये सर्व विद्यार्थी हिरिरीने भाग घेत होते. आपल्या पालकांसोबत आपल्या संकल्पना स्पष्ट करून घेत होते. स्टॉल म्हणजे सामाजिक आणि भावनिक विकास या स्टॉलमध्ये विद्यार्थी आपले पाल्यांची नावे, स्वतःची नावे, त्यांचं नीटनेटकेपणा, त्यांचा धीटपणे बोलणे, त्यांची स्वच्छता, खेळांमध्ये सहभाग इत्यादी बाबी त्यामध्ये नोंदवल्या गेल्या. या भाषिक विकासामध्ये विद्यार्थ्यांचं मुळाक्षरे ओळख, त्यांना अक्षरे गिरवणे, त्यांना सांगितलेलं दिलेलं अक्षर त्याप्रमाणे गिरविणे, त्याचबरोबर गोष्ट सांगणे, अक्षरे पाहून लिहिणे, चित्राचे वर्णन करणे यासारख्या गोष्टी या भाषिक विकास या स्टॉलवर विद्यार्थी सहज मुक्तपणे करताना.
मछली खिलौनी है, मॉर्निंग है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर लाओ मर जाएगी.
जवळ येत्याचा आवाज नको.
हा, हा, बरोबर.
एक पैसे.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, झाला खोटा, पाऊस आला मोठा.
नोटा, नाणी नोटांची ओळख, अंक ओळख, त्याचबरोबर विद्यार्थी कमी जास्त ओळखणे, आकार ओळखणे, वस्तू मोजणे, वस्तू मोजून दाखवणे यासारख्या गोष्टी सहजपणे करत होते. आपला विद्यार्थी किंवा आपला पाल्य कोणत्या गोष्टीमध्ये कमी आहे, कोणत्या बाबीत कमी आहे, त्याला कोणत्या गोष्टी सहजपणे येतात, कोणत्या गोष्टींची त्याला सरावाची आवश्यकता आहे, त्याबद्दल शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना त्याबद्दल माहिती देत होते.